चैत्यभूमीवर महामानव क्रांती सूर्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी लाखोची संख्या देशभरातून येत असतात. पण मात्र या चैत्यभूमीवर कोणीही उपाशी राहू नये म्हणून येथील जे सामाजिक संस्था आहे त्या ज्या नेहमीच इथे भोजनदानाचा कार्यक्रम करतात. माझ्यासोबत या हिंदुस्थान पेट्रोलियमचे मार्फत जे इथं भोजनदान होत आहे त्याचे जे आहे प्रमुख आहेत. सर, काय नाव आहे तुमचं? काय सांगाल एकंदरीतच किती लोकांना दरवर्षी तुम्ही भोजनदान देता इथे?
माझं नाव आहे जितेंद्र कांबळे. मी SC ST असोसिएशनचा चीफ सेक्रेटरी म्हणून या पदावरती काम करतो आणि मला या ठिकाणी म्हणजे HPCLला थोडक्यात आणि आमची HP सेवा बोलतो आम्ही, All India Hindustan Petroleum SC ST Association आहे, त्याचं आम्ही शॉर्टमध्ये नाव ठेवले HP सेवा. आणि हां, तर त्यामध्ये सेवा करण्याची संधी आम्हाला मिळते, ती मिळते म्हणजे तुम्ही आज बघत असाल, आज लाखोच्या संख्येने या ठिकाणी जे बाबासाहेबांचे अनुयायी या ठिकाणी आलेत आणि हे आलेत, मला वाटतं 1-2 तारखेपासून या ठिकाणी लोक येतात आणि जवळजवळ माझे 3 ते 4 दिवस ते स्टॉल बनण्यासाठी या ठिकाणी आमचे दिवस गेले. आणि 4 तारखेला आम्ही काल दुपारपासून आमचं हे वाटप नॉनस्टॉप चालू आहे, पुरी भाजी आणि पुलाव. मला वाटतं आत्तापर्यंत एक 40 एक हजार लोकांना, अनुयायांना अन्नदान आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. आणि एक विशेष सांगायचं म्हणजे या ठिकाणी 4 तारखेला कोणी नसतं, ओनली HPCL आणि HP सेवा असोसिएशन या ठिकाणी कार्य करते. आज पण बघाल तुम्ही इथे बाकी ठिकाणी स्टॉल काही नसतील, पण मॅक्झिमम या ठिकाणी माझं चालू आहे. आज सकाळी 8 वाजता नाश्त्यासाठी पोहेचं वाटप केलं या ठिकाणी, त्यानंतर पुरी भाजी दिली, त्यानंतर पुलाव दिला. उद्याच्याला 5 तारखेला आमच्या या ठिकाणी चिवडा, म्हणजे ड्राय आयटम असतात.
6 तारखेला.
हा, उद्या 6 तारखेला, सॉरी 6 तारखेला चिवडा, बिस्किट्स आणि बाबासाहेबांची जवळजवळ 2 लाखाची पुस्तकं ह्या ठिकाणी वाटप करतो. त्यामध्ये करिअर डेव्हलपमेंट, 10वीनंतर मुलांनी काय करायचं पुढे 10वीनंतर, म्हणून करिअर डेव्हलपमेंट पुस्तके जवळ आम्ही 1001 पुस्तकं उद्या आम्ही वाटप करणार आहोत. बाबासाहेबांचे बॅचेस आहेत, पोस्टर्स आहेत. म्हणजे बाबासाहेबांनी सांगितले की शिक्षण शिक्षण महत्त्वाचं आहे, म्हणून आम्ही करिअर डेव्हलपमेंटची पुस्तकं पण यातून या ठिकाणी आम्ही वाटप उद्या करत आहोत विद्यार्थ्यांसाठी.
महत्वाचं. किती वर्षापासून हा तुम्ही उपक्रम राबवता?
जवळजवळ 35 वर्षे होऊन गेली आमचं ते या ठिकाणी उपक्रम लागतो. वाटतं 91 पासून आमचं असोसिएशन रजिस्टर आहे या ठिकाणी, त्यापासून आमचं या ठिकाणी कार्यरत काम कंटिन्यू चालू आहे या ठिकाणी.
नाही, अत्यंत महत्वाचं आहे. पोटासाठी जेवण लागतो आणि विचारासाठी पुस्तक लागतो, म्हणून या दोन्ही गोष्टी जी आहे HP मार्फत दिल्या जाते. सर, धन्यवाद तुमचे. खूप उपक्रम तुम्ही चांगला राबवू राहिले. यापुढेही तुम्ही असाच उपक्रम राबवाल. WH न्यूजच्या तुम्हाला शुभेच्छा आहे. बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय. जय भीम, जय भीम.